काय करते?
दूध पिते मी. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? माझ्या व्हिडिओ तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहेच. काका मावशींना नमस्कार आणि शुभ सकाळ. आता वाजलेले पहाटे 3:30. तर सकाळी उठण्याचं कारण असं की आता आम्ही चाललो आहे नाशिकला आणि सकाळी सकाळीच निघायचं आहे आम्हाला. 4-4:30पर्यंत आम्ही निघू, कारण की सकाळी ट्रॅफिक कमी लागते. तर आम्ही निघणार आहे. आता मी मस्त रेडी सगळं झालं, आवरलं माझं. चहा दूध पिते. आज चहा कोणी पिणार नाही आता डायरेक्ट नाशिकला गेल्यावर, पण मला थोडी भूक लागते ना, म्हणून मी दूध पिऊन घेते. तर आज नाशिकला जायचं कारण असं की आत्ता सांगून देते, सस्पेन्स काय ठेवत नाही. तर आमच्या समोरच्या रोहसमध्ये आहे चौधरी मावशींच्या मुलीचं लग्न आहे आज, शिवानीचं लग्न आहे. म्हणजे आज हळद आहे, उद्या लग्न आहे. आणि परत परवा, आज 16 तारीख आहे, आज हळद उद्या लग्न. परत 18 तारखेला समोरच रोहसमध्ये <clears throat> Borse Borse मावशी त्यांच्या मुलाचं लग्न आहे. म्हणजे मुलीचं आणि मुलाचं दोघांचं दोन ठिकाणचं लग्न आहे, वेगवेगळे पण ते. तर दोन लग्न अटेंड करायचे आम्हाला आणि थोडंसं काम पण आहे. आणि नाशिकला भरपूर भरपूर दिवस झाले जाऊन गेलेलो नाही, म्हणजे एक महिना झाला जवळजवळ. तर चाललो आहे आता नाशिकला, तिकडच्या घराला भेटतो, आठवण येते त्याची पण. तर तिकडे जायचं, भेटायचं, लग्न अटेंड करायचं आणि बस. तिकडनं झालं का मग परत येताना आपलं नेहमीच रुटीन, पूर्ण एक महिन्याचा किराणा आणायचा. किराणा आहे त्या डीमार्टमध्ये आहे, पण नॉर्मलच्या ज्या गोष्टी लागतात त्या आम्ही घेऊनच येतो. आणि आम्ही इथनं पीठ नाही यूज करत, तर आम्ही नाशिकवरूनच आमचं पीठ दळूनच आणतो. इथनं हे करत आम्ही सगळं आम्ही आणतो. आणि मला माहिती आहे तुम्हाला माझ्या गप्पा आवडतात, तुम्ही बघता मला माहिती आहे. तर मला पण गप्पा मारायला आवडतात, तर मी मारते गप्पा. तर आम्ही हां तिकडचं भाकरीचे पीठ पण भरपूर सारे घेऊन येतो आम्ही. 2-3 भाकरीचे पीठ असतात, डाळीचं पीठ असतं, गव्हाचं पीठ असतं, सगळं असतं. त्यामुळे एक महिना संपला का परत नाशिकला आम्ही, असं आमचं रुटीन असतं. म्हणजे नाशिकच्या घराला जास्त आम्ही वेट नाही करत, जातोच आम्ही. तर आता थोडी जर्नी दाखवली मी तुम्हाला नाशिकची आणि तिकडचं वातावरण दाखवते. नाशिकला पोहोचल्यावर म्हणता माझ्या दीदी त्या बोलत होत्या नाशिकला थंडी आहे, तिकडची थंडी पण आपण घेऊ. चलो.
स्मिता, हे धर तुला.
हा काय? ओ my God, कशासाठी पण हे?
हे व्हॅलेंटाईन डेचं तुला मी दिलंय.
मग त्याच्यासाठी काहीतरी बोलायचं असतं.
Happy Valentine day.
हॅपी व्हॅलेंटाईन डे तुम्हाला पण आणि तुम्हा सर्वांना पण. प्रेमाचा हा दिवस सगळ्यांसाठीच असतो, एकासाठी नसतो स्पेशल. तर तुम्हा सर्वांना पण व्हॅलेंटाईन डेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून हे तुम्हा सर्वांना आणि तुम्हाला पण आणि आमच्या आहोंना पण. परत मी मेसेज देणार, हॅपी व्हॅलेंटाईन डे आहो.
Thank you.
खूप भारी आणले आमच्या आहोंनी माझ्यासाठी, तर छान वाटलं. असं सरप्राईज मला आवडतं, पण त्यांनी मला दिलं नव्हतं, एवढं सकाळी सकाळी दिलेलं मला, तर छान वाटलं. Thank you so much. Final ready झाले आणि आमचं सामान बघा किती आलेले. हे बघा, मस्त किती सामान आलेले. मस्त नाही आहे ते, खूपच झालंय. आम्ही सहा जण आणि एवढं सामान घ्यायचं आहे आम्हाला सगळं असं. आमचे आहो पण इकडं झोप झालेली नाही त्यांची. तर आता एवढं सामान झालं. इकडं आमचे पप्पा पण रेडी आहे. आता आम्ही निघणार आणि मी तुम्हाला थोडीशी नाशिक जर्नी दाखवणार आणि नंतर परत कशासाठी चालू तुम्हाला तर माहिती सांगितलं मी. तिथे गेले की मी तुम्हाला परत दाखवेन. चलो. मोरया. हे बघा, आम्ही निघालेलो आहोत फायनली. एक इकडं आई आहे, इकडं आमचे आहो बसले. त्यांना स्पेशल जागा दिली, दिसून नाही राहिले ते, स्पेशल जागा आहे त्यांच्यासाठी ती खास. अजून नयन ड्रायव्हिंग करत आहे. आणि आता फायनली अशा प्रकारे आम्ही निघालेलो आहोत.
5 वाजून 11 मिनिटं.
आणि आमच्या पार्किंगची तुम्हाला तर माहिती आहे. तर चला, मी तुम्हाला आता पुढची जर्नी दाखवणार.
I get
मस्त आम्ही कसारा घाटात उतरलेलो आहोत आणि थोडी थंडी पण जाणवते. तर आता आम्ही चहा पिण्यासाठी उतरले. चहा पिणार, बिस्किट, चहा बिस्किट खाणार आणि मग जाणार. मस्त आहे बघा सूर्य, बघा उगवता सूर्य किती छान दिसतोय. छान वाटतंय मस्त. गाडी लावली, पार्क केली इथे आणि आता तिकडं जाऊया आपण. आम्ही कुठे थांबलोय? डोगरा फूड मॉल मध्ये थांबलो. म्हणजे मॉल नाहीये, रेस्टॉरंट आहे, पण आम्ही तिथं थांबलोय.
नाव तसं दिलं त्यांनी.
हा.
चहा पिणार आहे आणि मी चहा पिणार की इथून बिस्किट नाही खाणार आहे, कारण की मी बिस्किट घेऊन आलेली आहे. <laughs> तर मी बिस्किट आहे ना आमचंच खाणार आहे. तर मी आता पहिले गाडीतनं बिस्किट काढणार मग. तर आमची आहो गाडी अनलॉक करा मला, म्हणजे बिस्किट काढणार. मी तुम्हाला बोलले होते. तर मी आणलेलं आहे, नेलंय का पप्पांनी तिकडे? आज आहे ना सारखं माझ्या हातात वस्तू निसटताय का बरं काय. मोबाईल पण पहिलं उद्घाटन, माझं नवीन मोबाईल घेतला आणि पहिलं उद्घाटन तर मी इथे कचरा घाटातच केलं, लगेच पडला खाली. मस्त आम्हाला चहा आलेला आहे. आमच्या आहो तर कुठं पण काम सुरू करता बाई. चहा बघा मस्त आहे छानसं. आमचे पप्पा चहा पण प्यायला लागले. फक्त नयनला आणि मला जास्त थंडी वाजते आहे ना? नाही, आम्हाला दोघांना जास्त थंडी वाजते. इकडं आई चहा पिणार. आता आम्ही बिस्किट पण खाणार आहे. चला, मस्त चहा पिऊन झालेला आहे आणि आता आम्ही जाणलोय. फक्त चहाच पिला, आम्ही नाश्ता नाही केलाय, कारण की आम्हाला थोडी घाई आहे आणि घरी जाऊन मला थोडंसं काम पण आहे. मला माझ्या मामाच्या घरी जायचं आहे. तर मग पटपट आवरायचं आणि पटपट निघायचं. तर चहा पिऊन झाला, मस्त वातावरण पण आहे छानसं. बघा, हायवेला टच आहे, फुल हायवेला टच आहे आता. चलो.
बघा, फायनली आपण नाशिकमध्ये आलेलो आहोत. आणि आमची पांडवलेणी पण बघा नाशिकची. हे बघा, दिसते ती.
झाड
झाडांमुळे दिसत नाही, पण आपण पोहोचलोय आता. हे बघा.
इथं दिसेल बघ.
हा, आता दिसते बघा, पण आता रोड आलाय <laughs> तर काही दिसणार नाही. हा, तर मस्त आले. यंदा पाऊस कमी झालेला आहे ना, त्यामुळे थोडी हिरवाई कमी दिसते. हा, दिसतो तुम्हाला खालना थोडासा? हा, दिसतोय दिसतोय. तर हिरवाई थोडी कमी आहे, पण गारवा आहे म्हणावा असा गारवा आहे, म्हणजे AC फॅनची जास्त गरज नाही पडणार. आणि हा बघा, हा गाडीवाला कसा आम्हाला आडवा गेलेला आहे.
So big.
आणि मस्त असं ते बघा, नाशिकचं वातावरण छान दिसतंय. तुम्हाला पण कसं वाटतंय सांगा. नाशिक बेस्ट आहे बाबा. सकाळची सर्व घाई आहे, कामगार चालले, कंपनीची सुरू झाले, ऑफिसेस सुरू झाले, त्यामुळे गर्दी जास्त आहे. आणि आता वाजले सकाळचे 8:30 वाजून गेले. आता आम्हाला पाणी पण नाही भेटणार. आमचं सकाळी पाणीचा टायमिंग 6 ते 8 असतो, पण आता आम्हाला पाणी पण नाही भेटणार. तर आम्हाला आज बिसलरीचं पाणी यूज करावं लागेल. तर आम्ही बिसलरी पाणी पिणार. आता आपण आलो एक्सप्रेस इन हॉटेलजवळ आलेलो आहे. हा, आहे बघा पांडवलेणी. हां, ते बघ पांडवलेणी दिसते आता. एक्सप्रेस आलो. हे बघा एक्सप्रेस इन. एक्सप्रेस इन, हां, दिसलं.
समोरच मॅकडी बघा, म्हणजे नाशिकमध्ये सुद्धा आहे. म्हणजे छान छान.
Stop confused.
Finally आपण घरी पोहोचलेलो आहोत. हे बघा, मस्त मंडप वगैरे टाकलेले आहे. आणि तिथे तुम्हाला दिसतोय ते चौधरी काकांच्या मुलीचं लग्न आहे. आमच्या आहो गाडीतनं उतरताय, आमची नयन कारमध्येच आहे. तर मस्त झालेलं आहे आणि कचरा पण सारा खूप सारा आलेला आहे. आता हा मस्त स्वच्छ करावा लागेल. बघून घ्या किती सारा कचरा आहे बघा. बघा आमच्या हळदी कुंकाची रांगोळी आणि मस्त अशी झाली. मी करणार आहे आज, तू मध्ये कर. मी आता हा, तर आज मी झाडण्याचं प्लॅनिंग मी बनवलेलं, तर मी झाडणार आहे आज. असा कचरा आहे आता, तर साफसफाई करायची. बघा, नाशिकला पोहोचले, पण आता घरामध्ये खूप सारी घाण आली. बाहेर तुम्ही बघितलं असेल, कचरा वगैरे खूप सारा आलेला आहे. तर आता तुम्हाला साफ करायचा आहे आणि मला आहे धुळीचा त्रास आहे, तर मस्त पॅक वगैरे होऊन घेते आणि पटकन झाडून घेते. बाहेरचं पण झाडायचं, आमच्या नयनला गाडी पार करायची. तर नाशिकला फायनली आले आणि आता संध्याकाळी आपल्या हळदीला पण जायचं, तुम्ही तिकडचा नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवणार. तर आता चला, इथं आले, पोहोचले. या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला लवकर भेटते. तुमची लाडकी स्मिता. Bye bye.